माऊलींच्या पालखीत चोपदाराचा उद्धटपणा, वारकरी महिलेला जोरात ढकलून दिलं, VIDEO व्हायरल, नेटीझन्स संतप्त. राज्यात सगळीकडे पंढरीच्या वारीचा उत्साह पाहायला मिळतो असून लाखो पावले पंढरीची वाट चालत आहे. ऊन, पाऊस, वारा याची तमा न बाळगता ही पावले पंढरीच्या दिशेनं विठ्ठल भक्तीच्या ओढीनं पुढे जात आहे. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताई, संत गजानन महाराज यांच्या पालख्या मोठ्या भक्तिभावानं मार्गक्रमण करत आहेत. कुठे दिंडी सोहळा, कुठे रिंगण सोहळा, कुठे अवजड घाट सर करत माऊली माऊलीचा गजर पाहायला मिळतो आहे. मात्र एका रिंगण सोहळ्यातील एक VIDEO व्हायरल होतोय. वारीची शिस्त आणि वारीतील स्नेहभाव, प्रेमबंध, सेवाभावाला गालबोट लावणारा हा VIDEO आहे. डोक्यावर तुळस घेऊन चालणाऱ्या एका महिला वारकऱ्यासोबत एका चोपदाराने उद्धट वर्तन केल्याचं VIDEO दिसून येत आहे. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील हा धक्कादायक VIDEO सध्या सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागला असून यामध्ये चोपदार एका महिलेला ढकलून देताना आणि पुन्हा वाद करताना दिसतो आहे. संत ज्ञानेश्वरांची पालखी आज 3 जुलै रोजी सकाळी वेळापूरहून प्रस्थान झाल्यानंतर उघडेवाडी येथे माऊलींचे उभे रिंगण पार पडले. हे रिंगण पार पडल्यानंतर काही स्त्रिया डोक्यावर तुळस घेऊन प्रदक्षिणा घालत होत्या. दरम्यान अचानक या दिंडीतले मुख्य चोपदार पुढे आले आणि तुळस डोक्यावर घेतलेल्या एका महिला वारकऱ्यास जोरात ढकलून दिले. त्यामुळे ती महिला वारकरी गोल रिंगण करून समोर बसलेल्या वारकरी माऊलींच्या अंगावर पडली आणि विशेष म्हणजे या महिला वारकरी भक्ताच्या डोक्यावरील तुळस पितळाची होती. दुर्दैवाने ती तुळस इतर कोणाला किंवा त्याच महिलेला लागली असती तर मोठा अनर्थ घडला असता. एवढं होऊन हे चोपदार महाशय थांबले नाही. जोरजोराने ओरडत त्या महिलेशी ते वाद घालतच होते. Bureau report, SBN Marathi, Solapur.